नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये अठरा डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तेलगू टायटन संघाने हरियाणा स्टीलर्स संघावर एकोणपन्नास सत्तावीस असा तब्बल बावीस गुणांनी दणदणीत विजय मिळवला. आशिष नरवाल अकरा रेड पॉईंट, सागर पाच टॅकल पॉईंट, शंकर गदई पाच टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर हरियाणा संघाकडून जयसूर्या पाच रेड पॉईंट, राहुल रावल दोन रेड आणि चार टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. पहिल्या सामन्यामध्ये आशिष नरवाल हा Dream Eleven Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच सागर हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या सामन्यात यू मुंबा संघाने आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर बेंगलुरू बुल संघावर सदतीस छत्तीस असा अवघ्या एका गुणाने विजय मिळवला. यू मुंबा संघाकडून अजित चौहान दहा रेड पॉईंट, सुनील कुमार चार टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल संघाकडून प्रदीप नरवाल दहा रेड पॉईंट, नितीन रावल सात टॅकल पॉईंट याने आपल्या खेळाच्या जोरावर सामन्यात चांगली रंगत आणली होती, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. या सामन्यामध्ये दहा गुणांची कमाई करत आपल्या मराठमोळ्या अजित चौहान याने प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये फक्त अकरा सामन्यामध्ये शंभर गुणांचा टप्पा पार केला. दुसऱ्या सामन्यामध्ये अजित चौहान हा Dream Eleven Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर सुनील कुमार हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.